Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शेगाव तालुक्यातील भास्तन येथील पूर्णा नदी पात्रातून भोटा, काठोरा, सगोडा या घाटातून परिसरातील वाळू माफिया हे कुणालाही न भीता दिवस रात्र अवैधरित्या केनी व जेसीबीच्या सहाय्याने अवैधरित्या हजारो ब्रास रेतीचा साठा उपसत असल्यामुळे महसूल विभागाला कोट्यवधी रुपयांचा चुना लावत असून महसूल बुडवीत आहेत. तरी सदर वाळू माफियांविरुद्ध महसूल प्रशासनाच्या वतीने कारवाई करण्यात यावी अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे. सविस्तर माहिती अशी की शेगाव तालुक्यातील येथून जवळच असलेल्या भास्तन येथील पूर्णा नदी पात्रातून भोटा, कठोरा, सगोडा या शिवारातील घाटातून शासनाच्या वतीने नदीपात्रातील कोणत्याही घाटाचा लिलाव झालेला नसताना सुद्धा महसूल प्रशासनाच्या नाकावर टिचून खुलेआमपणे जराही भीती न बाळगता परिसरातील वाळू माफिया हे मोठ्या प्रमाणात रात्रंदिवस पूर्णा नदी पात्रातून हजारो ब्रास रेतीचा अवैधरित्या उपसा करीत असल्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. येथील पूर्णा नदी पात्रातून रात्रंदिवस खुलेआमपणे अवैधरित्या रेतीचे उत्खनन होत असताना परिसरातील तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, एचडीओ व महसूल प्रशासन सदर वाळू माफियांविरुद्ध कारवाई करण्यास का मागे पुढे पाहत आहे असा प्रश्नही परिसरातील नागरिकांमध्ये उपस्थित केला जात आहे. तरी आता या बाबींकडे जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष लक्ष घालण्याची गरज आहे अशी मागणीही होत आहे. तर परिसरातील रेती तस्करांचे रोडवर विशेष पथक तैनात असून रात्रंदिवस पेट्रोलिंग करून रोड क्लिअरच्या सूचना देऊन मोठ्या प्रमाणात अवैधरित्या रेतीची वाहतूक करून महसूल प्रशासनाची दिशाभूल करतात, पण प्रशासन मात्र मूग गिळून गप्प असल्याची चर्चा आहे. पूर्णा नदी पात्रातून सध्या मोठ्या प्रमाणात रेतीची तस्करी केली जात असून यामधून अनेक वाळू माफिया गब्बर झाले असून ते सबकुछ मॅनेज हेची भाषा करीत असल्याचे समजते. तर रेती घाटातून रेतीची अवैध वाहतूक करण्यासाठी रेती माफियांनी वेळेचे सुद्धा भान ठेवले आहे. तर यामुळे तालुका प्रशासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत असून याकडे खनिकर्म विभागाकडून बघ्याची भूमिका घेतली जात असल्यामुळे या वाळू माफियांचे आता मुसक्या कोणावर असा प्रश्नही उपस्थित केला जात आहे.